शिवाजी महाराजांना वंदन करून, आपले आराध्य दैवत गणपतींना वंदन करून आणि इथे आलेल्या सर्व नवदुर्गा यांना देखील मी वंदन करतो आणि मी माझे दोन शब्द सुरू करतो. सर्वप्रथम श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्था ही जरी आज महाराष्ट्रामध्ये आहे तरीसुद्धा आम्ही ही दिल्लीवरून या संस्थेची जी मान्यता आहे ती दिल्लीवरून आणलेली आहे. सर्वांनी लक्षात ठेवा, कारण दिल्लीमध्ये आम्हाला या संस्थेला मान्यता मिळालेली आहे. ही संस्था दरवर्षी 12 महिन्यामध्ये 12 विविध उपक्रम राबविते. तर त्यामध्ये स्वच्छता उपक्रम असेल, दुसरा आहे पूरग्रस्तांना मदत करणे, सर्व व्यवस्थापन, त्यानंतर शैक्षणिक साहित्य वाटप. तसेच ही संस्था दरवर्षी जिथे आपत्कालीन व्यवस्थापन कमी पडतं तिथे देखील आमची ही संस्था धावून जाते. आणि या संस्थेतील सर्व सभासद हे सर्वसामान्य आहेत. कोणी याच्यामधला श्रीमंत गरीब असा आम्ही भेदभाव करत नाही. कोणी सभासद होतोय आणि आम्हाला सहकार्य करतोय. आम्ही गोरगरिबापर्यंत पोहोचतो. आजचा जो आपला नवदुर्गांचा सन्मान हा उपक्रम, माता जननी ही खरोखर आपण आज आपली निर्मिती ही मातेच्या उदरातूनच होत असते आणि या मातांना वंदन करणे हा एक मोठा कार्यक्रम वर्षभराचा हा या नवदुर्गांच्या दिनी आम्ही करत असतो. आणि मी देखील धन्य झालो आहे, कारण आमच्या या सामाजिक संस्थेमध्ये दरवर्षी या नवदुर्गांचा जे चरण आहे हे इथे या आमच्या वास्तूमध्ये येत असतं आणि आमच्या संस्थेला चांगले उभारी देत असतं. तर या नवदुर्गांचा सर्वप्रथम मी धन्यवाद देतो त्यांना की आपण वेळात वेळ काढून इथे आज आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहात. तर अशाच आपण आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये आणि आपल्या देशामध्ये आपण प्रगत व्हा. सर्व महिलांना मी एक असं विनंती करतो की आपण असंच जे सामाजिक आहे, शैक्षणिक असेल, वैद्यकीय असेल किंवा अन्य क्षेत्रामधील कार्य आहे, हे कार्य करत राहा आणि आपली स्वतःची आणि आपल्या देशाची, आपल्या राष्ट्राची मान उंचावा. आणि पुन्हा एकदा आपण इथे आलात आणि आम्हाला जे सहकार्य केले तर नवदुर्गांना मी नमस्कार करतो आणि माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. कार्यक्रमाच्या रूपरेषेनुसार अर्थातच कार्यक्रम कोणताही कार्यक्रमाचे आपण अध्यक्ष निवडत असतो आणि कार्यक्रमाचा सांगता करत असताना त्या कार्यक्रमाचा अध्यक्षीय भाषण हे झाल्यानंतर कार्यक्रमाला आपण समाप्त करतो. या
सर्वप्रथम सर्व दुर्गा मातांचे स्वागत. आता ही संस्था श्री छत्रपती शिवाजी महाराज ही संस्था जवळजवळ 5 वर्ष ही दुर्गा मातेचं काम करत आहे. हा 5वा वर्ष आहे. सर्व दुर्गा मातांना प्रत्येक क्षेत्रातील, मग तो सामाजिक असू द्या, शैक्षणिक असू द्या, नाहीतर वैद्यकीय असू द्या, स्वच्छता असू द्या, सगळ्या क्षेत्रातील म्हणजे 9 क्षेत्रातील दुर्गा मातांना इथे बोलावून त्यांचं स्वागत केलं जाते आणि त्यांना सन्मानित केलं जाते. आता हे कार्य करण्यासाठी त्यांना हा पुरस्कार जवळजवळ देण्यात आलेला आहे. तर हे काम आणखीन त्यांचं चांगलं व्हावं आणि त्यातून आणखीन चांगलं घडावं यासाठी ही संस्था नेहमी तत्पर असते. आता ही संस्था एकच कार्य करत नाही, तर वर्षभरात वेगवेगळे उपक्रम राबवत असते, त्यातून बक्षीसही देत असते आणि ही संस्था सर्व असंही कार्य करत असते. एवढे बोलून माझे दोन शब्द.
श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्था कोपरोली यांच्या विद्यमानाने आज नवदुर्गांचा इथे सन्मान सोहळा ज्या सामाजिक संस्थेतील जे प्रमुख आहेत किंवा सर्व सदस्य आहेत त्यांनी हा सोहळा तिथे संपन्न केला, त्याबद्दल आज मी त्यांना मनापासून धन्यवाद देते. इथे ज्या नवदुर्गा आलेल्या आहेत, आताच त्यांनी जेव्हा आपलं प्रास्ताविक केलं त्याच्यामध्ये सांगितलं की प्रत्येक क्षेत्रातली इथं नवदुर्गा आहे आणि समाजामध्ये जेव्हा कोणत्याही प्रकारचा उन्माद मांडतो किंवा एखादा कठीण प्रसंग येतो तेव्हा समाजातली जेव्हा स्त्री जागृत होते किंवा स्त्री जेव्हा पुढे येते तेव्हा नक्कीच तिथे न्याय मिळत असतो. आज आपण पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषाच्या बरोबरीने स्त्री ही आहे, कारण त्याचं सर्वस्वी मी पहिल्यांदा जो मान देईल तो म्हणजे सावित्रीबाई फुले. ह्यांनी जर आपल्या स्त्री शिक्षणाची सुरुवात केली नसती तर आज आपण इथे दिसलो नसतो. म्हणून प्रथम मी त्यांना वंदन करते. आपण सरांनी मला परवा निमंत्रण दिलं की मॅडम आमचा असं असं दरवर्षी कार्यक्रम होत असतो, मी ह्या वर्षी आलेली आहे. खरंच सर मला खूप छान वाटलं की जेव्हा जेव्हा स्त्री शक्तीचा कुठेतरी एक सत्कार होतो किंवा तिला मान सन्मान मिळतो तेव्हा ती नक्कीच अजून तिच्या कार्य आहे ते कार्य ती अजून चांगल्या प्रकारे यशस्वी करेल. खरंच मला आता इथे समजलं की कोरोना काळामध्ये आमच्या आरोग्य सेविका असतील, नंतर आमच्या डॉक्टर आहेत, की दादांनी सांगितलं की डॉक्टर जरी आपण म्हणतो की डॉक्टरकडे जायची वेळच नको, पण डॉक्टर नसतील तर आपलं आरोग्य किंवा आपण सुरक्षित राहू शकत नाही. जेव्हा जेव्हा आपल्यावर जेव्हा वेळ येते आणि जेव्हा त्या वेळेतून आपल्याला डॉक्टर सावरतात तेव्हा ते आपल्याला डॉक्टर नसून एक देव आहेत असं आपल्याला वाटतं. ज्याला प्रसंगातून बाहेर काढला तो म्हणतो नाही नाही देव डॉक्टर आहे, देवच आहेत ते, देवरूपीच आपल्याला डॉक्टर भेटले. म्हणजे खरंच प्रत्येकाचं जे कार्य आहे समाजामध्ये ते अतिशय महत्वाचं आहे. आणि आपण नवदुर्गा म्हणून सत्कार घेत असताना आपल्या कार्य अजून कसं वाढेल ह्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण नुसता सन्मान झाला इथेच न थांबता आपल्या कार्याची भरारी आहे ते आपण अजून वाढवायला पाहिजे. प्रत्येकाचं कार्य महत्वाचं आहे. मी म्हणेन इथे आता आपण डॉक्टर घेतले, इंजिनियर घेतले, वकील घेतलेत, मी एक शिक्षिका आज तालुक्याचं प्रतिनिधित्व करते म्हणून माझा इथे सन्मान केलेला आहे. पण मी म्हणेन जी घरातली गृहिणी आहे की नाही ती पण नवदुर्गा आहे, कारण ती सुद्धा तिचं घर सांभाळते, तिच्या मुलांना सांभाळते आणि समाजामधले जे काही नागरिक आहेत ती घडवत असते. तर आता सरांनी सांगितलेलं आहे की एक सामाजिक बांधिलकी असते आपली, आणि या समाजामध्ये काम करत असताना समाजाचं भान ठेवून आपण काम करायला पाहिजे. मग समाज म्हणजे तरी कोण आहे? का एक संस्था आहे का मोठी? नाही, प्रत्येक माणूस हा समाज आहे. समाजात म्हणजे आपण घटक आहोत. कोणतीही गोष्ट असू दे, एखादा जर आपल्याला बदल घडवायचा असेल तर आपण सरकारकडे बोट दाखवतोय, काय सरकार करतोय, अरे पण त्या सरकारमधले घटक आपण आहोत.
करून जमलेल्या सर्व माझ्या मैत्रिणी, नवदुर्गा, प्रत्येक क्षेत्रात आणि व्यासपीठावरील सगळी ही मान्यवर सगळ्या. आता जास्त मी काय बोलणार नाही, कारण मॅडमनी जे सांगितलं ना तो म्हणजे त्यांनी शॉर्ट बट स्वीट शब्द त्यांनी सांगितले ते अगदी हृदयात कोरून ठेवण्यासारखे आहेत. त्यांचं मार्गदर्शन मिळालं या कार्यक्रमात येऊन. मुख्य म्हणजे ही संस्था महिलांसाठी आणि फक्त महिलांसाठी नाही तर तालुक्यात, जिल्ह्यात पूरग्रस्त म्हणा, कोरोना म्हणा, प्रत्येक ह्याच्यात मी वाचन केलेलं आहे आणि बातम्या सुद्धा मला आवाज द्यायला आलेल्या होत्या या संस्थेच्या. तर हे कार्य मी म्हणजे आज संस्थेचं मला पहिली जेव्हा बातमी आली वाचनाला तेव्हापासून मी पाहत आलेली आहे. कार्य अगदी उत्कृष्टरित्या हे कार्य आहे आणि असं नाही की नावासाठी नाही, तर मी बघते तर समाजाच्या तळागाळातून त्यांचं कार्य हे मोठं आहे. आणि आज तर नवदुर्गांचा सन्मान करून त्यांनी आता नवदुर्गा बोलल्या तरी पण त्यांना घरातून जर त्यांना प्रोत्साहन असेल तरच त्या पुढे जातील ना, नाहीतर मग घरातूनच त्यांना जर दबाव असेल, बाहेर पडण्याचं स्वातंत्र्य नसेल तर त्या पुढे जातील कशा. पण मी बोलते हे घरातलं जे स्वातंत्र्य आहे मुख्य म्हणजे त्यांच्या पतीचं जर त्यांना सहकार्य होत असेल तरच ती महिला पुढे जाईल. आणि मला तर वाटतं की ह्या सगळ्यांना ज्या ह्या आता पुढे गेलेल्या आहेत त्यांना पतींचं त्यांच्या सहकार्य असेल, घरातून पूर्ण प्रोत्साहन असेल, म्हणूनच त्यांचं नाव आज इथं या चार माणसां म्हणा किंवा म्हणजे समाजात अग्रेसर आहे. तर ते घरात मी मॅडम ज्या बोलल्या ते मला अगदी खरं पटलं की घरात घर आपलं जर हे असेल, आरोग्याच्या म्हणा सगळ्याच बाबतीत जर घर स्वस्त असेल तर ती महिला पुढे जाऊ शकते. आणि ते सगळं श्रेय मी माझ्या कुटुंब, माझ्या पण आणि मी मला वाटतं या सगळ्यांना त्या मनात असेल की बाबा कुटुंबातून आम्हाला प्रोत्साहन मिळालंय म्हणून आम्ही पुढे आहोत. फक्त नुसतं काय प्रोत्साहन देऊन नाही, तर ही जी ज्योत आहे ही महिलांची पुढे जाण्याकरता जी तेवत आहे, आपण बोलतो महिला शक्ती, शक्ती पण ती शक्तीला त्या समईला तेल तर पाहिजे. आणि ते हे तेल जर समाजातील बाकीचे घटक पण किंवा घरातील कुटुंब जर देत असेल तर ती महिला खरंच आज पुढचं पाऊल चंद्रावर का गेले का चंद्राचा आता मध्ये आता यानातला आपण बघितलं त्या हिचा प्रवास काय, तिचं ते ध्येय असेल आणि ती कुठं कशी, तिचे कुटुंब कुठं आणि ती कुठं, आणि ती मृत्यूच्या छायेतून परत आली महिला. तर मग अशा एक एक ज्या महिला आहेत त्या असं जर प्रत्येक वेळेला जर तिला प्रोत्साहन मिळत.
सामाजिक संस्था तर्फे आयोजित नवदुर्गांचा सत्कार सोहळा या कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्व नवदुर्गा यांचं मी सर्वांचं हार्दिक स्वागत करते. सर्वप्रथम मी या संस्थेचे खूप आभार मानते की त्यांनी आमच्या नवदुर्गांचा हा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे आणि हे वर्षानुवर्ष हे सत्कार सोहळा आयोजित करतात, त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक आहे. आपल्या हिंदू समाजामध्ये स्त्रीला आईचं स्थान दिलेलं आहे आणि या 9 दिवसांमध्ये आपण या आईचं पूजन करत असतो, आईचं महत्त्व आपण म्हणत असतो. आणि ह्या 9 दिवसामध्ये ॲक्च्युली आपण जर बघायला गेलो तर स्त्रीचं जे बालपण आहे, मग तारुण्य आहे, मग लग्न झाल्यावरती एक माता आणि मातेच्या नंतर आज जसं आहे की आज आहे सप्तमी, कात्यायनी देवीचा आज आपण पूजा करतो. तर कात्यायनी देवी म्हणजे काय आहे की एकदा आई म्हणजे स्त्री ही एकदा आई झाली की पूर्णत्व आलं का तिला, तर तसं नाहीये. आई झाल्यानंतर ती तिच्या ध्येयाच्या जे ध्येय असतं ते ध्येय पूर्ण करण्यासाठी झटत असते, कार्य करत असते. आणि हे करत असताना जर तिला काही संकट आली तर त्या संकटांवरती मात करत असते. या कात्यायनी देवीने महिषासुराचा वध केलेला होता, बरोबर? आणि मग ह्या वध करत असताना आजच्या नंतर जर रूप येतं ते काल रात्रीचं येतं. तसं स्त्री एकदा आई झाली की त्या मुलाला वाढवण्यासाठी तिचं सर्वस्व पणाला देत असते, तसंच ती तिचं करिअर सुद्धा घडवत असते. तर या अशा मातेचं आपण आता पूजन करत असतो. आणि या नवरात्रीमध्ये या संस्थेने आम्हा नवदुर्गांचा जो सत्कार केलेला आहे, जे आम्हाला बोलून सन्मानित केलं, त्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन करते आणि येणाऱ्या विजयदशमीच्या आणि या नवरात्रीचा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.